माझ्या मते फक्त महाराष्ट्रात नाही, देशभरच कायदा सुव्यवस्था पूर्णपणे कोसळलेली आहे. महाराष्ट्राचं वैशिष्ट्य विशेषतः हे आहे या कायदा सुव्यवस्थेबद्दल की पोलीस ठाण्यातच त्यांच्यावरती गोळीबार होतो पोलिसांच्या समोर आणि त्याचा व्हायरल होतो व्हिडिओ, किंवा घोसाळकरांच्या मृत्यू डायरेक्ट व्हिडिओ सगळं फेसबुकवर होतो. म्हणजे आता गुन्हेगारांना कोणत्याही प्रकारची नैतिक किंवा राजकीय कोणत्याही प्रकारची भीती उरलेली नाही आहे. अशा प्रकारची कायदा सुव्यवस्था ढासळण आहे. खून पूर्वी पण होत होते, मारामाऱ्या पूर्वी पण होत होत्या, दंगे पूर्वी पण होत होते. आता ज्या बेहदपणे, ज्या निर्लज्जपणे, ज्या बेमुरतपणे ही गुन्हेगारी वाढते त्याला मात्र आळा घालणं दिवसेंदिवस अशक्य होत चाललंय. याचं कारण त्यांना सत्ताधाऱ्यांचं पाठबळ त्यांच्या मागे आहे. आणि एवढंच नाही तर तुम्ही पाहाल, आता तुम्ही सगळे मीडियाचे लोक आहात, मी पण माझं बरंचसं आयुष्य मीडियातच गेलेलं आहे, परंतु मीडियासुद्धा ह्या प्रश्नांबद्दल ज्या गांभीर्याने दखल घ्यायला हवी तशी घेताना दिसत नाही. ही नुसती बैठक नाही आहे, हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे याच्यात माझ्या वेगळ्या दृष्टिकोनातून आठवणी पण आहेत. मी त्यावेळेला पत्रकार होतो, इकॉनॉमिक टाइम्समध्ये होतो, ज्यावेळेला स्थानिक लोकाधिकार समिती स्थापन झाली आणि त्यावेळेला मी सुधीर जोशींचा तुमच्यासारखा एक पत्रकार म्हणून त्यांची मुलाखत घेतली होती. कीर्तिकर सुद्धा त्यावेळेला त्यांच्याबरोबर होते. आणि त्याच्यानंतर त्यांच्या ज्या L I C, Air India अशा ठिकठिकाणी त्यांच्या ज्या बैठका झाल्या, आंदोलनं झाली, निदर्शनं झाली, त्या सगळ्या मी पत्रकार म्हणून कव्हर करत होतो. पण माझ्यावरती आरोप थोडासा असा होता की मी मराठी आहे आणि इकॉनॉमिक टाइम्सचे मराठी पत्रकार जवळजवळ नव्हते रिपोर्टर, त्यामुळे मी मराठी असल्यामुळे मी बायास बातमी देतोय असा त्यांचा आरोप होता. म्हणजे मी स्थानीय लोकाधिकार समितीच्या बाजूने देतोय कारण मी मराठी आहे, कारण आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा जवळजवळ ऐंशी टक्के सगळे दाक्षिणात्य होते, त्यामुळे माझा बायास हा स्थानिक लोकाधिकार समिती म्हणजे पर्यायी शिवसेनेला आहे असा त्यांच्या त्यांचा माझ्यावर आरोप होता. मुद्दा असा की त्यामुळे स्थानिक लोकाधिकार समितीची वाढ, स्थापना हे सगळं माझ्या डोळ्यासमोर झाले ज्यावेळेला मी पत्रकार होतो. त्यामुळे माझा त्यांच्याशी अशा प्रकारे भावनिक संबंध इतका जुना आहे आणि त्याच्यामुळे मी हे निमंत्रण मान्य केलं इथे येण्याचं. आता आताचे जे प्रश्न आहेत आणि त्यावेळेचे जे प्रश्न होते त्यात बराच फरक पडलेला आहे. उदाहरणार्थ त्यावेळेला नाही म्हटलं तरी किती सरकार कशाही बाजूचं असलं, विरोधी असलं तरी ते सरकार थोडं संवेदनशील होतं. ते स्थानिक लोकाधिकार समितीच्या प्रश्नांना निदान चर्चा करायला बोलवायचे, मतभेद असतील काही असेल, परंतु आत्ता त्यांनी अशा प्रकारचं धोरण स्वीकारलेलं आहे गेले काही वर्ष की त्याच्यामुळे जणू स्थानिक लोकाधिकार समितीचे प्रश्नच उपस्थित होणार नाही, सगळे जॉब कॉन्ट्रॅक्टला देऊन टाकायचे. आता कॉन्ट्रॅक्टरकडे जॉब गेला की त्याच्यावरती हा स्थानिक लोकाधिकार समितीचा अंकुश राहत नाही, युनियनचा पण अंकुश राहत नाही. अशा प्रकारे यांनी तथाकथित बेरोजगारीला उत्तर द्यायचा प्रयत्न केला की कॉन्ट्रॅक्टच्या मार्फत करायचं. प्रत्यक्षामध्ये मी पाहतोय सगळीकडेच पब्लिक सेक्टरमध्ये तर पूर्णपणे आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण मोठ्या प्रमाणावरती त्यांनी रिक्रुटमेंटच बंद केले, नवीन भरतीच नाही. लोक सरकारच्या कचेऱ्यांमध्ये पण आहे, मंत्रालयात सुद्धा नाही, कुठेही नोकर भरती बंद. तर नोकर भरतीच बंद असेल तर निरनिराळ्या प्रश्नांवर जे आरक्षण मागतायत किंवा आता हे सुद्धा एक प्रकारे आरक्षणच आहे की स्थानीय लोकांना तुम्ही नोकरी द्या, ते आरक्षण सुद्धा ते सगळं आरक्षण इरिलेव्हंट करायचं, अर्थशून्य करायचं, अशा प्रकारचं धोरण चाललं आहे. कॉन्ट्रॅक्टला गेलं की त्याला कोणताही नियम त्या कर्मचाऱ्याला लागू पडत नाही, त्याला पगाराचा मिनिमम वेजचा पडत नाही, कोणताच परमनन्सीचा पडत नाही. आणि त्याच्यामुळे एक प्रकारे सगळ्या एकूण उद्योगधंद्याचं, व्यापाराचं, सरकारी नोकऱ्यांचं खाजगीकरण चालू आहे आणि ते खाजगीकरण झाल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर श्रीमंत होतात, कामगार अधिकाधिक गरीब होतो, कर्मचारी अधिकाधिक गरीब होतो, त्याला महागाई भत्त्याचा भरोसा नाही, कशाचाच भरोसा नाही. त्यामुळे आता हे जे राज्य आहे हे नुसतं भांडवलदारांचं राज्य नाही आहे, हे कॉन्ट्रॅक्टर्स भांडवलदारांचं राज्य आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर्स आणि भांडवलदार म्हणजे ही जी यांनी एक नवीन तैनाती फौज तयार केलेली आहे, ही तैनाती फौज आता आपल्यावर राज्य करते आणि त्यामुळे स्थानिक लोकाधिकार समितीला आता नव्याने वेगळ्या पद्धतीने आत्ताच्या परिस्थितीत संघर्ष उभे करावे लागणार आहेत आणि त्यांना माझा पूर्ण पाठिंबा असेल तो व्यक्त करण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे.
अ, दुसरीकडे बघायचं तर महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था देखील कुठेतरी डगमळली आहे का, असे प्रश्न जे आहेत ते निर्माण होत आहेत. अ, निखिल वागळे अ, जे आहेत त्यांच्यावर देखील कुठेतरी हल्ला झालेला आहे, सोबतच मोठ्या प्रमाणात गोळीबारांच्या घटना देखील पुढे येत आहेत. या एकूण कायदा आणि सुव्यवस्थेकडे तुम्ही कसं बघता आहात एकूण राज्याचा?
माझ्या मते फक्त महाराष्ट्रात नाही, देशभरच कायदा सुव्यवस्था पूर्णपणे कोसळलेली आहे. महाराष्ट्राचं वैशिष्ट्य विशेषतः हे आहे या कायदा सुव्यवस्थेबद्दल की पोलीस ठाण्यातच त्यांच्यावरती गोळीबार होतो पोलिसांच्या समोर आणि त्याचा व्हायरल होतो व्हिडिओ, किंवा घोसाळकरांच्या मृत्यू डायरेक्ट व्हिडिओ सगळं फेसबुकवर होतो. म्हणजे आता गुन्हेगारांना कोणत्याही प्रकारची नैतिक किंवा राजकीय कोणत्याही प्रकारची भीती उरलेली नाही आहे. अशा प्रकारची कायदा सुव्यवस्था ढासळणं आहे. खून पूर्वी पण होत होते, मारामाऱ्या पूर्वी पण होत होत्या, दंगेपूर्वी पण होत होते. आता ज्या बेहदपणे, ज्या निर्लज्जपणे, ज्या बेमुरतपणे ही गुन्हेगारी वाढते त्याला मात्र आळा घालणं दिवसेंदिवस अशक्य होत चाललंय. याचं कारण त्यांना सत्ताधाऱ्यांचं पाठबळ त्यांच्या मागे आहे. आणि एवढंच नाही तर तुम्ही पाहाल, आता तुम्ही सगळे मीडियाचे लोक आहात, मी पण माझं बरंचसं आयुष्य मीडियातच गेलेलं आहे, परंतु मीडियासुद्धा ह्या प्रश्नांबद्दल ज्या गांभीर्याने दखल घ्यायला हवी तशी घेताना दिसत नाही. तुम्ही कल्पना करा, काँग्रेसचं राज्य आहे आणि असा हा घोसाळकरसारखा खून होतोय किंवा पोलिसांच्या ठाण्यातच त्या गायकवाड प्रकरणाचे खून होत आहेत, हेडलाईन झाल्या असत्या, हेडलाईन, आणि चार चार दिवस हेडलाईन चालल्या असत्या. आता ती बातमी खाली पूर्णपणे जाते. ह्याच्यावरनं लक्षात येईल की मीडियावरती पण कंट्रोल ठेवायचा आणि एकूण संघटनांवर कंट्रोल ठेवायचा, अशा पद्धतीने कंट्रोल ठेवून राज्य करणं चालू आहे. परंतु असा कंट्रोल जास्त काळ राहू शकत नाही. या कंट्रोलला उत्तर मिळणार आहे या निवडणुकीमध्ये. आणि त्यांना जी मिजास वाटते की आम्हाला तीनशे सत्तर आणि चारशे पाचशे जागा मिळतील, असं काही होणार नाही आहे. त्यांना दोनशेच्या आसपासच जागा मिळतील भाजपला म्हणजे, आणि मग त्यांना इतर पक्षांशी जोडून घ्यायला लागेल, ते सुरू केले त्यांनी. परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांना अशी दादागिरी करून, मीडियावर कंट्रोल करून, पोलिसांवर कंट्रोल करून प्रस्थापित पुन्हा राज्य करता येईल, ते करता येणार नाही.
ज्या गुन्हेगारीबाबत आपण म्हटलात, मात्र दुसरीकडे राज्याचे गृहमंत्री असं म्हणतात की जर कुठलं श्वान हे आमच्या गाडीखाली येऊन मेलं तर त्याच्या जबाबदार आम्ही कशा काय?
असं हे पहिल्यांदा म्हटलंय मोदींनी, त्याच्यानंतर गृहमंत्री म्हणतायत. हे प्रथम मोदी म्हणले होते की आमच्या गाडीखाली जर कुत्रं येऊन मेलं तर आम्ही, आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर तेव्हाच टीका झाली होती. हे तर त्यांचं दोन हजार चौदाचं विधान आहे. त्याच्यामुळे हा ह्या विधानामधनं त्यांचा बेमुरतपणा आणि असंवेदनक्षमता आणि लोकांविषयीची पूर्णपणे बेपर्वाई, म्हणजे तुम्ही लोकांना जना गाडीखाली येणाऱ्या जनावरांसारखे वापरताय किंवा वागताय किंवा त्याचा अर्थ तुम्ही तसा करताय की लोकं मेले काय जनावर मेले काय. खरं म्हणजे जनावरसुद्धा मारता कामा नये. अमेरिकेमध्ये सारख्या प्रगत देशांमध्ये जरी एखादा कुत्रा जर मेला एखाद्या वाहनाखाली तर त्याला कठोर शिक्षा आहे त्या वाहन चालकाला. आपल्याकडे असं म्हणायचं की वाहन चालकाच्यावरती काहीच संबंध नाही, माणूस मरो नाही तर कुत्रा मरो, किंबहुना माणूस आणि कुत्रा ह्यांचीच त्यांनी तुलना सुरू केलेली आहे. हे अत्यंत निषेधार्ह आहे परंतु ह्या निषेधाला आपण प्रत्यक्षात स्टेटमेंट काढण्यापलीकडे काही करू शकत नाही, मीडिया काही दाखवत नाही. त्या पार्श्वभूमीवरती आता निवडणुकीतच यांना उत्तर मिळेल.
सर, अ, राज्यसभेची देखील निवडणूक आहे, कशा प्रकारे बघता आहे? अ, काँग्रेसकडनं एक जागा लढवली जाणार आहे की दोन जागेसाठी देखील प्रयत्न जो आहे तो महाविकास आघाडीकडनं केला जाईल?
खरं म्हणजे मला ह्याच्याबद्दल खरंच काही माहिती नाही, पण तुम्हाला कदाचित पटणार नाही, कारण मी काँग्रेसचा आत्ताचा खासदार आहे दोन एप्रिलपर्यंत. परंतु ह्याच्या संबंधात आम्हाला क- कधी कल्पना नसते. मलासुद्धा प्रत्यक्ष माझी उमेदवारी त्यांनी जाहीर केली, त्याला फक्त चोवीस तास त्यांनी मला दिले आणि चोवीस तासात मला फॉर्म भरून भराभरा करावं लागलं. त्यामुळे ते कित्येक वेळेला वरचे हायकमांड आणि महाराष्ट्रातले हायकमांड मिळून ते निर्णय अगदी शेवटी जाहीर करतात, की त्याच्या निमित्ताने वाद होऊ नयेत म्हणून. वाद नंतर निर्माण होतात, पण एकदा ते नाव जाहीर झालं की वाद निर्माणाची क्षमता कमी होते. त्या दृष्टिकोनातून त्यांनी ठेवलं असेल. मला खरोखरच यातली कल्पना नाही. मला मी फक्त केव्हा निवृत्त होणार आहे माहिती आहे.